हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीने भव्य शोभायात्रा दुपारी 5 वाजता बाळीवेस येथून निघून नवी पेठ येथील शिवस्मारक पटांगणासमोरच झाला. या शोभायात्रेत अयोध्या रामलल्ला दर्शन, विशेष सजीव देखावा, ढोलपथक देवतांची वेशभूषा केलेली आणि ढोलपथक देवतांची वेशभूषा केलेले आणि सजवलेल्या बग्गीत बसलेली मुले ही होती. या शोभायात्रेत पथनाट्यही सादर करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे निघालेल्या शोभायात्रेत त्यांचे हिंदू बंधू भगिनी सामील झाले. सदर शोभायात्रेतील रामलल्ला मूर्ती ही पुणे येथील बालाजी गाजुल यांनी साकारलेली आहे. सदर शोभायात्रेत महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष रंगनाथ भंग, उत्सव समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, ज्ञानेश्वर म्याकल, नितीन करबा, चिदानंद मुस्तारे, गंगाधर गवसणे, अनिल जोशी, चंद्रकांत तापडिया, राजू राठी, गिरधारी भुतडा, श्यामसुंदर बियाणी, राजकुमार सोमाणी, यमुनादास भुतडा, गोविंदाजी सोमाणी, विजयकुमार जाजू, मल्लिकार्जुन कमटम यांच्यासह बहुसंख्य उपस्थित होते. बाळेवेस येथे रामलल्ला मूर्तींची आरती आमदार विजयकुमार देशमुख, सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्यासह परिसरातील महिला व बालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.